Mumbai तील परळ टीटी पुलाच्या कामाला अखेर मुहूर्त मिळालेला आहे. वारंवार खड्डे पडणाऱ्या या पुलाचं आता ऑक्टोबरमध्ये काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. एक मार्गिका बंद ठेवून काम केलं जाणार असल्यामुळे वाहतूक सुरळीत ठेवण्यास मदत होणार आहे. तर याच परळ टीटी पुलावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai तला परळ टीटीचा पूल आहे जो गेल्या अनेक वर्षापासून त्याचं काम रखडलेलं होतं आणि आता याला मुहूर्त लागल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. परळच्या या पुलावर ऑक्टोबरपासून काम सुरू करण्यात येणार आहे. पूर्णतः कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात येणार आहे. गेल्या वर्षीसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते आणि हे खड्डे डांबराच्या सहाय्यानं बुजवण्यात आले होते, परंतु पुन्हा यावर्षी अशाच प्रकारचे खड्डे या ठिकाणी पडलेले आहे. तर या पुलाचं काम जे आहे ते आता ऑक्टोबरमध्ये सुरू करण्यात येणार आहे. वाहन चालकांना याचा कशा प्रकारे त्रास होतो आपण वाहन चालकांशी बोलणार आहोत. तुम्ही या पुलावरून जाता का आणि कशा प्रकारचा त्रास होतो?
आम्ही ह्या पुलावरून नेहमीच जातो. लहान मुलांना सकाळी शाळेत घेऊन आपलं क्लासला घेऊन जात असतो, परंतु इथं एवढे खड्डे असतात आणि चारचाकी ते खड्डे चुकवताना दुचाकीवाल्यांना एवढा त्रास होतोय त्याचा. आणि हे खड्डे डांबराने तात्पुरते बुजवलेले असतात, सिमेंटाने बुजवणे गरजेचं होतं. सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलं. जे कॉन्ट्रॅक्टर असतात ते एकदा फक्त पूल बांधून जातात, मात्र त्याच्या मेंटेनन्सकडे दुर्लक्ष करतात.
पुलावर 22 सांधे आहेत आणि याच सांध्याची जी सरफेस आहे तो पूर्णतः सिमेंट कॉन्क्रीटचा करण्यात येणार आहे. त्यामुळे ऑक्टोबरपर्यंत मुंबईकरांना याचा त्रास सहन करावा लागेल. Video journalist Nitesh Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.